जेलरोडे महायुतीचे उमेदवार अॅडव्होकेट राहुल ढिकले यांच्या प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार अॅडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या उत्साहात पार पडले या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना शिंदे गट आरपीआय आठवले गट पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि इतर घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती येथील विविध संघटनांच्या मान्यवरांनी राहुल डिकले यांचे शाल श्रीफळ आणि पुष्पहार घालून स्वागत केले कार्यक्रमाच्या वेळी मान्यवरांनी मतदारांना ॲडव्होकेट डिकले यांच्या कामगिरीचा आढावा देताना त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्व मतदारसंघातील झालेल्या विकास कामाची माहिती दिली त्याच्या मागचे पाच वर्ष मी केलेलं कामसुद्धा आपल्यासमोर आहे मी जास्त बोलणार नाही मागच्या वेळेस मी आणि राहुल भाऊ दोघंच दू। लढलो होतो आमचा दहा बारा हजारचा फरक होता आता मी आणि राहुल भाऊ दोघं दू। एकत्र आहे मी सांगू शकत नाही या उत्तर महाराष्ट्रात आणि आपल्या पूर्णपणे जिल्ह्यामध्ये एक नंबरच्या मताने राहुल भाऊ टिकले नक्की विजय होतील याची मला पूर्णपणे खात्री आहे या मतदारसंघामध्ये मी नऊला लढलो मी चौदाला लढलो एकोणावीसला लढलो परंतु आता ह्यावेळेस राहुल भाऊने चांगलं काम केलेलं आहे त्याला संधी दिली पाहिजे म्हणून आम्ही दोघं एकत्र बसलो अनेकांची इच्छा होती विरोधी पक्षाची इच्छा होती का या दोघात एकाला तिकीट मिळालं की का आपल्या तू तरी म्हणजे आठ दहा दिवस त्यांचे वेगवेगळे नेते राहुल भाऊचे डिक्लेअर झाल्यानंतर माझ्या संपर्कात होते त्यांना मी सांगितलं मला काही लढायचं नाही माझी तब्येत बरी नाही माझ्या कुटुंबाने मला लढायला नाही सांगितलं परंतु खरी गोष्ट अशी होती का आम्ही दोघं एक दिवस दो एका गाडीमध्ये मुंबईला गेलो हे कोणाला माहीत नाही ने। आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस गिरीश महाजन हे फक्त नाशिकमध्ये विजय साध्यांना माहीत होतात आम्ही गेलो मुंबईला म्हणलं आम्ही दोघं एकत्र आलेलो नाही तुम्ही ज्यांना द्याल त्यांना आम्ही निवडून आणू नंतर मी थराव विचारलं विचार केला काय ना आपण जर लढलो आपल्याकडे पैसे नाही आहे आणि आपण पैशाला नाही पडणार आपली तब्येत पण बरी नाही आहे त्यामुळे राहुल बोलू तू लढ भाऊ तुला मी तुला पण मदत करतो ह्या मतदारसंघामध्ये पंधरा वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून नाशिक शहरामध्ये तीस वर्ष नगरसेवक उपमहापौर महापौर आमदार म्हणून मी काम केलेलं आहे प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक पक्षाच्या नेत्याला मी चांगल्या प्रकारे ओळखतो माझे चांगल्या प्रकारचे संबंध आहे मला जर खाजगीत विचारलं हा कोणाबरोबर राहील आणि कोणाबरोबर फिरल मी शंभर टक्के कागदर लिहून सांगतो का हा असा आहे त्यामुळं या दहा पंधरा दिवसामध्ये या मतदारसंघामध्ये आम्ही फिरत असताना अनेक नवीन नवीन कार्यकर्ते आपल्या महाआघाडीचे असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे असतील ते आपल्याला जोडले गेलेले आहे मला माहीत आहे हा भाग इकडे तिकडे तुमचा कमळाच्या व्यतिरिक्त भाऊ हात लागला तर तुम्हाला राजकीय करंट लागल्याशिवाय राहणार नाही जर का तुम्हाला राजकीय थांबवायचा असेल तर कमळाच्या व्यतिरिक्त होय मी राहुल ठिकले माझ्यापर्यंत पत्र येईल का नाही माझ्यापर्यंत प्रचार यंत्र येईल का नाही मला माहित नाही ही वेळ आपण साधायची आहे आणि कमळाच्या व्यतिरिक्त तुमचं बटन पुढे दाबणार नाही मी माझ्या इतरांची गॅरंटी देणार नाही पण माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्याची गॅरंटी देणार आहे का तो माझा करता कार्यकर्ता जितेनं उठणार आहे स्मरण करणार आहे संविधानाला मारणारा माझा कार्यकर्ता आहे उठेल आणि सकाळी आपलं मोला तोला तो परिवार सह मतदान करील मग बघतो आम्ही आमचा कसा राहुल भाऊला गेल्या वर्षापेक्षा कसा लीड जास्त मिळत नाही याची दक्षता घेण्यासाठी आम्ही सज्ज झालो जय महाराष्ट्र जय भीम आणि जय संविधान म्हणायला बाळासाहेब सानप होते व्यासपीठावर विजय साने मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे प्रकाश लोंडे संजय भालेराव रामबाबा पठारे भारत निकम समीर शेख संतोष कांबळे शशीभाई उनवणे माजी नगरसेवक दिनकर आढाव अनिता सातबाई सूर्यकांत लवटे उद्धव नेमसे विशाल संगमनेरे शरद मोरे सर रमेश धोंगडे राजेश आडव संभाजी पंडित आवारे शिवाजी इतर मान्यवर उपस्थित होते या उद्घाटनाच्या माध्यमातून महायुतीचे घटक पक्षांनी एकत्रित येऊन ऍडव्होकेट राहुल डिकले यांच्या विजयासाठी निर्धार व्यक्त केला आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काम करत असताना ग्रामीण भागापासून तर शहरापर्यंत सर्व क्षेत्र क्षेत्रामध्ये काम करायचा मी प्रयत्न केला मकमलाबाद मसरूळ आडगाव मानूर या भागात शेतकऱ्यांचे मळे तिथले रस्ते करायचा प्रयत्न केला तिथल्या मोऱ्या करायचा प्रयत्न केला स्टुडंटसाठी आपण मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल जे आहे ते उपलब्ध करून दिलं दोन वर्षात जेव्हा मेडिकल कॉलेज होईल तेव्हा नाशकातल्या एकाही रुग्णाला मुंबईला इलाजासाठी जायची गरज पडणार नाही परवा मोदीजी आले उद्धव व्हायचं काम या आय टी सेक्टरमुळे होईल आपल्या सगळ्यांना माहिती आपण श्रीरामाची मूर्ती सर्वात मोठी महाराष्ट्रातली उभारली परंतु फक्त मूर्ती उभारून तिथं थांबलं नाही था मी जेव्हा तिथं गेलो आणि लोकांशी चर्चा केली तेव्हा आमच्या रिक्षावाल्यांचे जे बिझनेस आहे ते त्रिपट वाढले आमचे जे तिथले स्टॉलवाले होते त्यांचा रोजगार वाढला अनेक युवकांनी नवीन तिथं रोजगार टाकला म्हणजे एका गोष्टीमुळे किती लोकांच्या हाताला काम मिळतं याचं ते उदाहरण आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात आज जेव्हा आपण बघतो तेव्हा लोक सांगतात की इकडे हे झालं तिकडे ते झालं परंतु आपल्या सगळ्यांना एकच काम करायचं की आपल्या सगळ्यांना वीस तारखेला आपलं स्वतःचं मतदान कसं करून घेता येईल ह्या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे आपल्या शेजारच्याचं आपल्या ओळखीच्यांचं आणि आपल्या वैचारिक विचारधारेच्या लोकांचं लवकरात लवकर मतदान करून टक्केवारी वाढवून घेऊन लोकशाही बळकट करायचं काम हे तुम्हाला आम्हाला करायचं आहे मग आमच्या भारतबाईंनी सांगितलं की मी रामाचा पण आहे आणि मी भीमाचा पण आहे भारतभाई मी राहतो काळाराम मंदिरासमोर त्याच्यामुळे ते संस्कार ते भजन ते, ते कीर्तन ऐकत मी मोठा झालो आहे परंतु मी जो कायदा अभ्यासला आहे तो लिहिला बाबासाहेबांनी आहे जी घटना अभ्यासली आहे ती लिहिली बाबासाहेबांनी आहे आणि बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्यात महत्वाचं एक असा हक्क दिला आहे ज्याच्याद्वारे आपण जग चेंज करू शकतो तो हक्क म्हणजे मतदान आणि ते मतदान जे आपल्याला दिलंय त्याच्यात आपण पुढचा आपला उमेदवार असेल पुढचा आपला प्रतिनिधी असेल पुढचं आपलं राज्य कोणी करायचं हे ठरवतो त्याच्यामुळे बाबासाहेबांनी जो हक्क दिलाय त्या हक्काचा कोणीही ते अपमान करणार नाही तो हक्क तो डोळसपणे बजावेल कोणीतरी वीस दिवसात येईल आणि आमचा हक्क विकत घेईल अशी भारतीय जनता नाही एवढी दूध खोळी नाही एवढी वेळी नाही आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांनी जो हक्क दिला आहे त्या हक्काचे परिणाम येत्या तेवीस ते तारखेला समोरच्याला आपण दाखवून देऊ एवढंच सांगतो वेदन्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ नाशिक रोड